तर हा बघा केवढा मोठा भव्य दिव्य असा मोदक तयार केलेला आहे. तर ह्या गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी देशातून नाही तर विदेशातून दर्शन करण्यासाठी लोक येतात. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ आहे तो आठ तारखेचा आहे, म्हणजेच गणपती बसले त्याच्या दुसऱ्या दिवसाचा आहे. तर आज आहे ना रविवार आहे, सकाळच्या साडेतीन वाजलेले आहेत. आज आम्ही सर्वजण लवकर उठलो आहे, कारण आज आम्हाला लालबागच्या राजाचे दर्शन करण्यासाठी जायचं आहे. त्यामुळे सर्वजण आम्ही लवकर उठलो, आंघोळ वगैरे केली. घरातून आम्हाला सव्वा तीन वाजता निघायचं होतं, पण आम्हाला उशीर झालेला होता, साडेतीन वाजलेल्या होत्या. काल ना जावेच्या घरी गणपती बसलेला होता, त्याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण दुपारी दोन वाजता गेलेलो होतो. तर मिस्टरांनी गणपतीचं दर्शन घेतलं व ते तिथूनच कामावरती निघून गेले. मी व मुलं तिथंच थांबलेलो होतो. रात्री साडेबारा वाजता घरी आलो. आम्ही पनवेलवरून येईपर्यंत मिस्टर घरी कामावरून आलेले होते. त्यांना जेवण आहे ते पनवेलवरूनच घेऊन आलेले होते. त्यांना जेवण वाढलं, भांडे घासली आणि झोपेपर्यंत आम्हाला दोन वाजले. त्यामुळे आम्हाला उठायला उशीर झाला. तर आम्ही आता स्टेशनला सुद्धा आलेलो होतो. तिकीट काउंटर बंद होतं म्हणून थोडीशी उभा राहिली. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तिकीट काउंटर खोलल्यानंतर तिकीट वगैरे काढली आणि प्लॅटफॉर्मवरती गेलेले आहे आम्ही. तर प्लॅटफॉर्मवरती गेल्यानंतर चार पंधराची आम्ही ट्रेन पकडली व रे रोडला स्टेशनला आम्ही उतरलो. तिथून आम्ही टॅक्सी केली. त्यानंतर लालबागच्या इथे आता पोचलेलो आहे. आमचा सर्वांचा पंधरा जणांचा ग्रुप होता. तर ह्या पिवळ्या ड्रेसवाल्या ताई आहेत ना, त्यांचे मिस्टर आहेत ते पोलीस खात्यामध्ये आहेत, त्यांच्याच ओळखीनं आम्ही लालबागच्या राजाला गेलेलो होतो. तर हा बघा केवढा मोठा मोदक असा तयार केलेला आहे. तर खूप सुंदर असा दिसत होता, म्हणून म्हटलं चला माझ्या ताईंना सुद्धा दाखवू. तर लालबागच्या बा गेटच्या बाहेर आम्ही पोचलेलो आहेत. गेट एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना, खूपच छान डेकोरेशन गेटचं केलेलं आहे. तर बघा किती मस्त दिसतंय ना. दरवर्षी लालबागच्या राजाचं मेन गेट असतं ना, ते खूप छान प्रकारे सजवलं जातं. असं वाटतंय असलीच आहे हे गेट, नकली नाही. तर किती कोरीव काम केल्यासारखं गेट आहे, खूप सुंदर असं गेट दिसत होतं. आता आम्ही व्ही आय पी लाईनमध्ये चाललेलो आहे. तर वरती ब्रिज दिसतंय ना, त्या ब्रिजला सुद्धा लाईटा लावलेल्या आहेत. किती सुंदर दिसतंय ना ब्रिज, लाईटा लावलेल्या आहेत त्या.
तर हे लालबागच्या राजाचं दुसरं गेट आहे. ही माणसं उभं राहिलेत ना, रात्रीपासून लाईनला उभं राहिलेली आहेत. तर आम्ही ना एका साईडकडून गेलो आणि दुसरी व्ही आय पी लाईन होती त्यामधून बाहेर पडलेलो आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहे, त्यांच्या पुढेच पोचलो तिसऱ्या गेटला. तर तिथूनसुद्धा गणपती खूप आतमध्ये आहे, तुम्हाला दाखवणार आहे, गणपती बाप्पाचं दर्शन करवणार आहे. तर डेकोरेशन बघा, आतमध्ये सुद्धा खूप छान सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. घंटा असतात ना मंदिरामध्ये, तशा घंटा केलेल्या तयार होत्या आणि त्यामध्ये फुलांच्या माळा सोडलेल्या होत्या. खूप सुंदर असं डेकोरेशन दिसत होतं. तर हे बघा, वरती लाईटसुद्धा सफेदवाल्या लावलेल्या होत्या, खूप सुंदर असं दिसत होत्या लाईटासुद्धा. तुम्हाला समोरून सुद्धा गणपती बाप्पा दाखवले. त्यानंतर शिडीवरती चढायचं होतं, शिडीवरती चढून नंतर खाली उतरून दर्शन घ्यायचं होतं. तर इथं सुद्धा खूप गर्दी होती. तर खालच्या साईडला बघा, खा रात्रीपासून माणसं आहेत ना ती उभी आहेत, तुम्हाला दाखवणार आहेत. तर इकडे बघा, या पिवळ्या जे पाईप लावलेला आहे ना, तो गरमी असते ना ती बाहेर खेचण्यासाठी लावलेला आहे. तर इथे बघा, आता पोचलेलो आहे लालबागच्या राजाच्या इथे. तर किती मस्त आपला राजा दिसतोय ना, बाप्पा आपला किती सुंदर दिसतोय, तुम्हाला दाखवणार आहे पुढे गेल्यानंतर. आणि आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, सर्वांनी आम्ही दर्शन खूप छान मस्त घेतलं. तर आता इथं खाली दिसत आहेत ना माणसं तुम्हाला, रात्रीपासून लाईनला उभी आहेत. तर खूप वेळ जातो असा लाईनला उभा राहून. तर आम्हाला तर लगेच भेटलं दर्शन एक दोन तासामध्येच. तर आता आम्ही गेटच्या बाहेर आलेलो होतो, आम्हाला दुसऱ्या पण देवाचं म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन करायचं होतं ना. तर गणेश गल्लीमध्ये आम्ही जाणार आहोत, आता चाललेलो आहे गणेश गल्लीमध्ये. तर चला गणेश गल्लीचा पण गणपती तुम्हाला दाखवते मी.
तर गणेश गल्लीच्या गणपतीच्या बाहेर ना खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. गेटमधून आम्ही आत आल्यानंतर लगेच शंकराची मूर्ती लागते. मस्त मोठी अशी शंकराची मूर्ती ना तयार केलेली होती. शंकराच्या मूर्तीच्या मागेच एक मंदिर तयार केलेलं होतं. शंकराच्या मूर्तीच्या उजव्या साईडला ना गणपतीची स्थापना केलेली होती. तर हा बघा गणपती आहे तो गणेश गल्लीचा आहे. उभा राहिलेली मूर्ती किती सुंदर अशी मूर्ती दिसते ना. गणेशाच्या उजव्या हाताला ना शंकर खाली बसलेले होते, त्यांच्या हातामध्ये राक्षसाचं शिर होतं. तर खूप छान मूर्ती अशी होती तयार केलेली. तर आम्ही फोटो वगैरे काढले आणि आता दर्शन घेतलेलं आहे सर्वांनी आम्ही. आता आम्ही गणेश गल्लीच्या गणपतीचं दर्शन केलं. आता चाललेलं आहे चिंतामणीच्या गणपतीला. तर चिंतामणीचा गणपती सुद्धा खूप सुंदर आहे. बाहेरचं गेट सुद्धा खूप छान बनवलेलं होतं. आमची सर्व लोक आहेत ना चिंतामणीच्या गेटच्या बाहेर उभा राहिलेली होती. तर आमचीच वाट बघित होती, कारण आम्ही ना पाठीमागं थांबलेलो होतो, कारण रस्त्याला सुद्धा खूप गर्दी आहे. लहान मूल घेऊन यायचं म्हटल्यानंतर चालता पण येत नाही सरळ. तर ह्या पिवळ्या ड्रेसवाल्या ताई आहेत ना, त्यांचं लहान मूल आहे, त्यामुळे आम्हाला उशीर झाला यायला. तर आता आलेलो आहे. तर आतमध्ये चला, गणपती बाप्पा कसा आहे तो बघू. आम्ही चिंतामणी गणपतीचं दर्शन करण्यासाठी आतमध्ये गेलो ना, त्यावेळेला तिथे पूजा चालू होती. दोन जोडपे बसलेले होते, ब्राह्मण वगैरे पूजा वगैरे बोलत होते. त्यानंतर आम्ही गणपतीचं दर्शन केलं, तिथं थोडा वेळ थांबलो. तर तुम्हाला वरती दाखवते झुंबर बघा गणपतीच्या वरती किती सुंदर असं आहे. तर जे झुंबराच्या साईडने डिझाईन केलेली आहे ना, खूप सुंदर अशी रेखीव केलेली आहे आणि त्यामध्ये काचाचं झुंबर आहे ते लावलेलं आहे. तर बाप्पा एकदम उठून दिसत होते. खूप सुंदर मूर्ती होती बाप्पांची. आम्ही सर्वांनी दर्शन केलं आणि आता चाललेलं आहे बाहेर गेटच्या. आता आम्ही लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, त्यानंतर गणेश गल्लीच्या गणपतीचं दर्शन घेतलं, त्यानंतर चिंतामणी गणपती आहे त्याचं दर्शन घेतलं. आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर थोड्याच वेळामध्ये निघणार आहोत. मुलांना नाश्ता वगैरे देणार आहे आणि जाणार आहे घरी. तर चला आता मुलांना नाश्ता वगैरे दिला तर चाललेलो आहे रे रोड स्टेशनला. तिथून ना आम्हाला पनवेल गाडी पकडायची होती, पण पनवेल गाडी आम्ही यायच्या अगोदरच गेलेली होती, त्यामुळे आता आम्ही वाशी गाडी पकडणार आहे. तर वाशी गाडी आम्ही पकडली, त्यानंतर वाशीमध्ये पनवेल गाडी पकडली आणि तिथून खारघरला आलेलो आहे. तर आता खारघर स्टेशनला आमची गाडी लावलेली होती. तर आम्ही आता चाललेलो आहे गाडी घेऊन घरी. तर आता जेवण वगैरे केलेलं नव्हतं, त्यामुळे हॉटेलमध्ये जेवण करणार आहे, तिथूनच निघणार आहे आम्ही घरी. तर आता जाऊन जेवण करायचं म्हटल्यानंतर खूप कंटाळा येईल, म्हणून त्यांना म्हटलं आपण हॉटेलमध्ये जेवण करू आणि त्यानंतर घरी जाऊ. तर आम्ही आता हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. बघा हॉटेलमध्ये जेवणामध्ये कोणकोणता मेनू मागवलेला होता तो तुम्हाला सांगते. तर मस्त व्हेज कोल्हापुरी मागवलेलं होतं व पनीर बटर मसाला व रोटी आणि जिरा राईस मागवलेला होता. तर आम्ही सर्वांनी मस्त असं जेवण केलं. त्यानंतर आम्ही घरी गेलो. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आम्ही सकाळी साडेबारा वाजता घरी पोहोचलो. जेवण पण हॉटेलमध्येच केलं आणि त्यानंतर घरी आलो. तर आता चला, संध्याकाळचं पण काम आहे आणि कपडे पण मला धुवायचे आहेत. सकाळी वगैरे कपडे धुतले नाहीत, थोडा आराम केला, झोपली होती थोडी. मस्त आता फ्रेश वाटते. झोप आलेली खूपच डोळ्यावरती, कारण रात्रभर पण जागरण झालं आणि गणपतीचं दर्शन खूप छान झालं. सर्व गणपतीचं लालबागच्या दर्शन खूप छान मस्त झालेलं आहे. तर आता व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.